गोपाल कृष्ण भगवान की जय. स जयति सिन्धुरवदनो देवो यत्पादपङ्कजस्मरणं वासरमणिरिव तमसारासन्नासति विघ्नानां या कुन्देन्दुतुषारहारधवला.
या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्करप्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं
देवकी
परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा
गुरु साक्षात
परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
श्रोता
श्रीराम समर्थ
जय जय. आपण श्री समर्थ रामदास स्वामी कृत मनाच्या श्लोकावरती यथाशक्ती चिंतन करतो आहोत. परवा दिवशी आपला चौऱ्याण्णवावा श्लोक झाला. तिन्ही लोक जाळू शके कोप येता, निवाला हरू तो मुखे नाम घेता. जपे आदरे पार्वती विश्वमाता, म्हणोनी म्हणा तेची हे नामाता. जय जय रघुवीर. वशिष्ठा परे शुकासारिके पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.
अजामेळ पापी वदे पुत्र कामे, तया मुक्ती नारायणाचे निनामे, शुका कारणे कुंटली रामवाणी, मुखे बोलता ख्याती झाली पुराणी. अजामेळ पापी वदे पुत्र कामे. अजामेळ हा पापी होता. ब्राह्मण कुळात जन्माला येऊन सुद्धा अनेक पाप त्याच्यातून घडलेली होती. परमेश्वराचं नाव कधी आयुष्यात त्याने घेतलेलं नाही, पण मुलाची नावं सगळी भगवंताचीच ठेवलेली आहेत. आणि जसा त्याचा अंतकाळ जवळ आला तसं पूर्वी धाब्याची घरं होती, म्हणजे समोर अंगण असायचं, चार पायऱ्यावरती चढून गेले की धाबा असायचं. तेव्हा त्या तिथे त्याचं काही कॉट टाकलेली म्हणा, जमिनीवर झोपलेला म्हणा, काय असेल तर असेल. आणि नेमकी अंगणामध्ये गाय आली आणि तो जो झाडू होता तो पूर्ण झडून गेलेला होता, त्याला काही बुडखा नोखरा काही राहिलेलं नाही. पण तो झाडू ती गाय खात होती आणि तेवढंही त्याला ते काही गायीने खाल्लेलं आवडलं नाही. हे नारायणा, म्हणजे काय त्या गाईला हाकल असं त्याला म्हणायचं होतं. हे नारायणा म्हणतो बरं ते गेला. आता तेवढ्यात यमाचे दूत आले त्याला घ्यायला, तेवढ्यात विष्णूचे दूत म्हणले, बाबा याला तू हात लावायचा नाही, याने अंतकाळी भगवंताचं नाम घेतलंय आणि म्हणून आमचं काम आहे की त्याला घेऊन जायचं, म्हणून आम्ही आलोय. म्हणजे एकदा या नामाचं काय महत्व आहे? एक मनुष्य खूप असा संसारात ह्याच्यात विकारात दडलेला होता, कोट्याधीश होता, पण सत्संगाला गेला आणि त्यानंतर त्याची वृत्ती पालटत गेली. आणि मग एवढा मोठा कोट्याधीश मनुष्य, पण मनामध्ये सतत देवाचं नाव. आता पूर्वी कसं असायचं, ते रेल्वे स्टेशनपासून गाव लांब, म्हणजे दोन दोन चार चार किलोमीटर आत. तर म्हातारी माणसं आहेत, शेवटची बस निघून गेली, काही झालं तर मग आपल्या डोक्यावर खांद्यावरच ओझं घेऊन यावं लागायचं. उशिरा बस आली तर ती काही थांबायची नाही, बस गाडी उशिरा आली तर बस थांबायची नाही, तिच्या तिच्या वेळात निघून जायची. किंवा जास्ती गर्दी असेल तर सगळ्यालाच बसमध्ये चढता यायचं नाही, काही माणसं मागे राहायची. मग यांनी काय करावं, तर आलेल्या माणसाचं सामान आपल्या खांद्यावर घ्यावं आणि त्याला घरापर्यंत पोचवायचं. ते म्हणले हे सामान मी घेऊन जाईन, पण अट एवढी आहे, काय, माझ्याबरोबर नाम घेत घेत घरापर्यंत यायचं. अट बाकी काही नाही, मला तुम्ही म-, मजुरी द्यायची नाही, पण अट एवढीच आहे, माझ्याबरोबर तुम्ही नाम घेत तुमच्या घरापर्यंत यायचं. पण एक मनुष्य म्हणलं का हो, हे नामाने काय होतं? ते म्हणले नामाचा महिमा तुला कळायचा नाही. झालं, हा मनुष्य <clears throat> ज्याला त्यांनी नाम घ्या सांगितलं तो मनुष्य नंतर गेला. श्रीमंत मनुष्य नाही, ज्याला नाम घ्या म्हणून सांगितलं त्यांनी नाम घेतलं, पण तो म्हाताराच होता, तो बिचारा त्याच्या वेळ आली गेला. तो गेल्यानंतर यमधर्मापुढे त्याला उभं केलं. म्हणले बाबा तू आयुष्यभर पाप केलीस, पण एक काम चांगलं केलं की म्हणाले अंतकाळी भगवंताचं नाम आलं. ते म्हणलं ते आमचं जे ज्याच्यावर जात होतो ना सामान घेऊन जाणार, तोही मला सारखं म्हणायचं नाम घ्या नाम घ्या. मी त्याला विचारलं नामाचं महत्त्व काय, तर ते म्हणले तुला कळणार नाही. मग आता मी तुम्हाला विचारतो यमधर्माला, नामाचं महत्त्व काय ते सांगा. तो म्हणला आम्हाला पाप केलं तर काही शिक्षा द्यायची ते आम्हाला माहीत आहे, पुण्य केलं तर काय त्याला फळ द्यायचं ते आम्हाला माहीत आहे, पण नामाचं महत्त्व आम्हालाही माहीत नाही. म्हणले काय त्या त्याचं फळ म्हणून तुला काय द्यायचं, तू नाम घेतलंय त्याचं फळ म्हणून तुला काय द्यायचं आहे ते काही आमच्या ह्या डायरीत लिहिलेलं नाही म्हणले. मग म्हणले आता कुठं जायचं, चला म्हणले ब्रह्मदेवाकडे. त्या माणसाला घेतलंय यमधर्म, गेले ब्रह्मदेवाकडे. अहो म्हणले याला नामाचं महत्त्व काय ते सांगा. ते म्हणले ते इतकं आघात आहे की ते आम्हालाही सांगता येत नाही. ब्रह्मदेव म्हणाला चला म्हणले आपण शंकराला विचारूयात. शंकराकडे आले. तो जीव यमधर्म ब्रह्मदेव म्हणजे तुम्ही जर नामाचं महत्त्व सांगा. अहो म्हणले नामाचं महत्त्व आघात आहे, ते शब्दात सांगता येत नाही. मग म्हणले आता कोणाला विचारायचं, चला म्हणले विष्णूकडे जाऊ. आले वैकुंठाला. तो जीव यमधर्म ब्रह्मदेव शंकर आले. नारायणाला विचारलं, देवा यांनी तुमचं नाव घेतलंय, तो म्हणतो नामाचं महत्त्व काय ते मला सांगा.
मग त्यांनी पण विचारलं जीवानी, देवा या नामाचं महत्त्व काय ते सांगा. अरे म्हणले, या नामाच्या महत्त्वामुळेच तुला ब्रह्मदेवाला पाहता आलं, तुला शंकराला पाहता आलं, आणि ज्या कुणालाही मी दिसत नाही तर तुला मी दिसलोय. नामाचं महत्त्व किती. अजामेळ पापी वदे पुत्र कामे, तया मुक्तीना नारायणाचे निनामे. शुका कारणे कुंटणी रामवाणी. शुका कारणे पक्षी पोपट, तेव्हा तो पोपट राम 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 म्हणायचा. हां, मी एक बाजारात गेली, विकत घेतला पोपट, चांगला आहे म्हणले. हां, आणि तो पोपट बोलायला लागला राम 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 राम. आणि ते रामनाम ऐकल्यानंतर ती कुंटणी, कुंटणी म्हणजे वेश्या, तिला पण तिच्या मनातले सगळे वाईट विचार जाऊन तिचा सुद्धा उद्धार झाला. शुका कारणे कुंटणी रामवाणी, मुखे बोलता ख्याती झाली पुराणे. हे रामनाम कसं आहे, माणसाच्या मनातल्या दुष्टवृत्ती काढून टाकणार आहे. म्हणून हे रामनाम तू घे म्हणा. आपल्या मनात चांगले वाईट विचार येतच राहतात ना, म्हणजे आपल्या म्हणजे कोणाच्या मनात, प्रत्येकाच्या मनात चांगले विचार येतात, वाईटही विचार येतात, येतात विचार. मग म्हणजे असं जे काही आपल्या पूर्वसंस्काराने म्हणा किंवा पूर्वजन्माच्या काही संस्काराने ते आता तुझे मनामध्ये असे विचार येत असतील, स स दुष्टांच्या संगतीमुळे मनात वाईट विचार येत असतील, तर तू रामनाम घे हे म्हणा, म्हणजे तुझ्या मनात येणारे सगळे वाईट विचार निघून जातील, तुलाही उत्तम गती प्राप्त होईल. जय जय रघुवीर समर्थ. महाभक्त प्रल्हाद हा दैत्य कोळी, जपे राम नामावडी नित्यकाळी. पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाममुखे म्हणेना. महाभक्त प्रल्हाद हा दैत्य कोळी. प्रल्हाद कुठे जन्माला आला? दैत्याच्या पोटी जन्माला आला, हिरण्यकश्यपूच्या पोटी जन्माला आला. आता म्हणाले या हिरण्यकश्यपूला ह्या भगवान महाविष्णूशी एवढा राग का, त्याचं नावच घ्यायचं नाही असं का बरं त्यांनी फरमान काढलं? कारण हिरण्यकश्यपूचा भाऊ हिरण्याक्ष, याचा भगवंताने वराह अवतार घेऊन वध केलेला होता. तो अजिंक्य होता हिरण्याक्ष, त्याला कोणी जिंकू शकत नव्हतं. बरेच दिवस युद्ध केलं भगवंताने, पण याला काही जिंकता येईना. मग तो म्हणाला, कोण राक्षस म्हणतो, तुला काय पाहिजे तो वर माग, म्हणजे मी तुला सोडतो. देव म्हणाले, तू जर मला शोधून दाखवलंस तर मी तुला खरा मानेन. तो म्हणला, काय कठीण आहे. हिरण्याक्षाने सगळं जग शोधलं, पण म्हणाले, म्हणले काय, जर तू मला ओळखू शकला नाहीस तर मी केलेल्या गदाच्या गदेच्या प्रहाराने तुझा मृत्यू होईल. चालेल म्हणला, मला मला काय कठीण आहे, मी ब्रह्मांडात सगळीकडे फिरतो म्हणाला. झालं, अट ठरली. काय, जर तू मला ओळखू शकला नाही तर माझ्या गदेच्या प्रहाराने तुझा मी वध करीन. चालेल म्हणाले. झालं, ह्यांनी सगळं त्या हिरण्याक्षाने सगळीकडे दुनिया शोधली हो, पण त्याला काही परमेश्वर दिसला नाही. मग म्हणतो, देवा अरे मी तुला सगळीकडे शोधलं पण तू दिसला नाहीस, कुठे आहेस तेवढा सांग म्हणाले. भगवंत म्हणाले, तू हृदयात डोकावून पाहिलंस का? म्हणले तेवढंच राहिलंय. म्हणले बघ इथंच बसलोय मी, हृदयेत तिष्ठती अर्जुन. त्याला त्या हृदयामध्ये परमात्मा दिसला. तो म्हणले मी सगळं शोधलं हो, पण इथंच पाहायचं विसरलो. आपलंही तसंच झालंय ना, आपण सगळी दुनिया शोधतोय. आमचे चारोधाम झाले, बारा ज्योतिर्लिंग झाले, अमुक झाले तमुक झाले, पण आतमध्ये डोकवायला आम्हाला कुठे वेळ आहे? एखादा मनुष्य काशी यात्रेला गेला ना की त्याला विचारावं, एवढं तुम्ही काशीला जाऊन आला, काय पाहिलं? काही नाही हो म्हणाले, चांगलं ए सीचं रिझर्वेशन होतं, हॉटेलात राहायला चांगलं, हां अगदी डब्ल्यू सी अमुक तमुक ते कमोड बिमोड सगळं होतं, सकाळी सहा नाश्ता जेवण खाण सगळं व्यवस्थित होतं. मग म्हणले मग काशीत काय तुम्ही केलं? काही नाही म्हणले, गर्दी होती, कळसाचं दर्शन घेतलं. मग काय केलं? नाही म्हणले मग साड्याच्या दुकानात गेलो, लाईनीत उभारला असता किती वेळ लागला असता? ते म्हणले तासभर लागला असता. साड्याच्या दुकानात किती वेळ लागला? दोन तास लागले. म्हणले तिथे तुला वेळ आहे नाही, इकडे ज्याच्यासाठी गेलाय. मग म्हणले थोडी गर्दी कमी झाल्यावर गेलो की आम्ही. बरं म्हणले काय पाहिलं तिथं? तर बाकी शंकराचं काही वर्णन केलं नाही. मंदिर केवढं आहे म्हणले, काय कॅरोडार झालाय, अमुक तमुक तमुक.
ते म्हणले तू कॅरिडॉर बघायला गेला होतास का मंदिर बघायला गेला होता? शंकराला बघितलं त्याचं नाही वर्णन करत. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळे, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तरी. अरे काशीला मरण यावं असं वाटतं माणसाला, त्या काशी विश्वेश्वराचं तुझं वर्णन करत नाही. बाकी साडीचं दुकान काय आणि हे काय आणि ते काय, जे पाहायला गेलास ते पाहिलंस का? डोळे भरून पाहायला पाहिजे त्या परमात्म्याकडे. महाभक्त प्रल्हाद हा दैत्य कोळी. त्यामुळे हिरण्यकश्यपूला राग विष्णूचा, तो म्हणजे विष्णूचं नाव अजिबात घ्यायचं. आणि तपश्चर्या करायला गेला. तपश्चर्या करायला गेल्यानंतर त्याची बायको जी कयाधू, तिच्या पोटामध्ये हा प्रल्हाद होता. इंद्राने ठरवलं आता हिच्या पोटात शिरून, पोटात कसा शिरणार? आपण जर दोन नंबरला एक नंबरला जाऊन आलं आणि पाय न धुता जर अंथरुणावर गेलो तर तेवढी जागा आपली पायाची अपवित्र राहते, तिथनं आत जायला दुष्टवृत्तींना जागा मिळते. म्हणून जाऊन आले की पाय धुवून मग जायचं अंथरुणाकडे. इंद्र म्हणला जाऊन आता मी त्याचे तुकडे तुकडे करतो पोटात शिरून वज्राने. तेव्हा नारद आले, कुठे चाललायस? म्हणले काही नाही, आता त्या शत्रूला मारून टाकतो पोटात. आता हिरण्यकशिपू नाहीच आहे म्हणले, ती तिकडे तपश्चर्या करायला गेले, ती एकटी कयाधूच आहे, तिच्या पोटात बाळ आहे, त्या आतल्या आत तुकडे करतो म्हणले, जाऊ नको. आणि मग नारदानी तिला आपल्या घरी आणलं आश्रमामध्ये कयाधूला, आणि तिचा हिरण्यकश्यपू इथपर्यंत सांभाळ केला. आणि त्या प्रल्हादाने आईच्या पोटामध्ये बसून नारदाच्या मुखातनं निघालं नाव ऐकलेलं आहे, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ
नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे,
हे नाथ नारायण वासुदेव.
गोपाल कृष्ण भगवान की. आईच्या उदरात असताना त्याला नाम मिळाले तेही नारदाकडून. महाभक्त प्रल्हाद हा दैत्य कोळी, जपे राम नामावळी नित्यकाळी. तो रामनाम घ्यायचा नित्य नित्यकाळी, कधीतरी नाही. रामनवमीला घेतो की म्हणले आम्ही, कधीतरी नाही. वदे नित्यकाळी.
पिता पापरूपी तया देखवेना, पण वडील पापरूपी दुष्टवृत्तीचे वडील, तेव्हा त्याला हे काही आपल्या मुलाने आपल्या शत्रूचं भगवंताचं नाम घेतलेलं आवडत नाही, म्हणून त्याने ते आपल्या सैन्याला सांगितलं याला उचला आणि उकळत्या तेलात टाका. पण हा नाम घेतोय, ते तेल त्याला काही बाधेना. उचलून म्हणले कड्यावरनं टाका, तिथे भगवंताने त्याला झेलून घेतलं. हत्तीच्या पायाखाली द्या, हत्ती काय त्याच्यावर पाय ठेवायलाच तयार होईना. असंख्य प्रयत्न केले. ती ज्वाला तिने सांगितलं होळी हां माझ्या मांडीवर ठेवा म्हणले, कारण मला अग्नी काही करू शकत नाही म्हणले. आता त्या माझ्याजवळ ठेवलं की तो भस्म होऊन जाईल. प्रल्हाद भस्म नाही झाला, ती होलिका देवी भस्म होऊन गेली. इतक्या सगळ्या संकटातनं त्याला भगवंतानी वाचवलंय. पिता पापरूपी तया देखवेना, जनी दैत्य तो नाममुखे म्हणेना. प्रल्हादाला विचारतो, कोणी तुला वाचवलं रे बाबा? तो म्हणतो, तो विश्वाचा पालन पोषण करणार आहे ना परमात्मा, त्या परमात्म्याने मला वाचवलं. म्हणले तो कुठं आहे? या खांबात आहे का? म्हणले तो चराचराला व्यापून आहे, अणुरेणूला व्यापून आहे. हा तुझा खांब काय म्हणा अणु अणुरेणूपासून वेगळा आहे का? या प्रत्येक वस्तूमध्ये तो चैतन्य रूपाने वास करतोय. म्हणून त्याला राग आला. म्हणले आता एक कुठे तुझा देव बघतो, आणि त्या खांबावरती प्रहार करणार, तेवढ्यात नरसिंह प्रगट झाले. काय काय वर मागितले तो हिरण्यकश्यपूने देवाला प्रसन्न केलं. मला म्हणाले देवाकडून वध नको आहे, मला दिवसा नको, रात्री नको, म्हणजे मानवाकडनं नको, देवाकडनं नको. नरसिंह अवतार, धड माणूस नाही, धड सिंह नाही, घरात नाही, बाहेर नाही, दरवाजात उंबऱ्यावर बसूनच त्याला फाडलाय. सगळ्या अटी एवढं त्यांनी बघा ना, आपण वाचावं, आपला प्राण वाचावा म्हणून किती देवाला मागून घेतलं होतं, पण त्या सगळ्या अटी पाळून देवाने त्याला मारलंय. जनी दैत्य तो नाममुखे म्हणेना, त्या भगवंताने. मग जेव्हा त्या हिरण्यकश्यपूला मारलं भगवंताने, त्यावेळेला प्रल्हादाला मागे प्रल्हादाला विचारलं तुला काय पाहिजे सांग. तेव्हा प्रल्हाद म्हणाला माझ्या वडिलांना माफ करा म्हणाले. म्हणजे मी त्याला मोक्ष देणार आहे, काळजी करू नको.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण. गोपाल कृष्ण भगवान की जय. आज दोनच श्लोक झाले बरं का. कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. आरती लाजला.
बाई आरती पंढरीश प्रभुची कमलजापती विठ्ठलाची. सद्गुरु गजानन महाराज की, ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. जय जय.
आज गुरुपुष्यामृत असल्यामुळे आपल्याला आज कथा सुरुवात करायलाच वेळ झाली. असो, जय गजानन.